अर्थमंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीचा विनयभंग आणि व्हिडिओ बनवल्याचा धक्कादायक घटनेने राज्यात खळबळ. नवनीत राणांनी केला जाहीर निषेध. देशात कुठेही विनयभंगाचा प्रकार घडला तर ती कोणतीही मुलगी असो, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. कारवाई करण्यास आमचे सरकार सक्षम आहे, अशी प्रतिक्रिया माजी खासदार नवनीत राणा यांनी दिली आहे. तो पक्षाचा कार्यकर्ता आहे याचं वाईट वाटतं. तुम्ही राजकारण कोणत्याही थराला नेऊ शकता, पण असे बोलू नका. हात जोडून विनंती करते. राजकारण खड्ड्यात गेलं. जर कोणी राजकीय व्यक्ती असे करत असेल तर त्याला चव्हाट्यावर आणून फाशी द्यावी. अशा प्रकारे राणा यांनी आक्रमक भूमिका घेतली असून राजकारणी असे करत असतील तर ते अत्यंत निषेधार्ह असल्याचं म्हटलं आहे. आमचे गृहमंत्री कठोर कारवाई करतील. नवनीत राणा म्हणाल्या की ती कोणतीही मुलगी असली तरी ती राज्यात सुरक्षित आहे आणि असली पाहिजे.
ताईची मुलीसोबत जे घटना त्यांचे एक एक जत्रेमध्ये घडलेली आहे आणि काही मैत्रीण त्यांच्या होत्या आणि त्यांनी कंप्लेंट दिली आणि त्याच्यात जे माहिती आम्हाला भेटत आहे की एखादे पक्षाचे कार्यकर्त्यांनी हे प्रकार केला आणि व्हिडिओ कॉल करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. आमचे गृहमंत्री साहेब हे सक्षम आहे आणि महाराष्ट्रामध्ये मुलगी कोणाची असो, जर असा प्रकार कोणासोबतही घडला तर त्याच्यावर पूर्ण कारवाई झाली पाहिजे आणि आमची सरकार सक्षम आहे कारवाई करण्यासाठी. पण दुःख या गोष्टीचं आहे की जे माहिती आता भेटत आहे की एक पक्षाचे कार्यकर्त्यांनी हे प्रकार केलेला आहे. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही राजकारण कोणतीही पातळीवर न्या, पण असा राजकारण नेऊ नका की एखादी मुलीची याच्यासोबत खेळण्याचा प्रकार कोणीही कार्यकर्ता करू नये, एवढीच विनंती करते. राजकारण गेला खड्ड्यात. जर राजकीय कार्यकर्त्यांनी असं छेडछाडी केली असेल तर मी आमचीच सरकारला विनंती करेन की त्या पक्षाचे कार्यकर्त्यांना चौऱ्यावर आणून त्यांना कडक कडक कारवाई त्यांच्यावर केली पाहिजे आणि फाशीवर पोचवलं पाहिजे. कारण राजकारणीय व्यक्ती हे समाजाला लीड करणारे असतात आणि जर राजकीय व्यक्ती असे पद्धतीने जर लीड करायला लागले तर खूप निंदनीय गोष्ट आहे. तर मला असं वाटते की आमचे गृहमंत्री साहेब, आमचे Davendra Fadnavis जी, एक एक को चुनकर उन पे जितनी कड़क कार्रवाई करनी है उससे कई ज्यादा कार्रवाई उन पे होगी. बेटी किसी की भी हो, वो महाराष्ट्र में सुरक्षित थी, है और आगे भी रहेगी.